गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गणरायाच्या नावांची गोष्ट आणि आठवणीतलं बाप्पाचं गाणं या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास सर्व गणेश भक्तांचं मनापासून स्वागत करते. गणपती बाप्पाचं घरोघरी आगमन झाल्यानं एक आनंदी आणि उत्साहपूर्ण वातावरण प्रत्येकाच्या घरी असेलच. हाच आनंद द्विगुणित करण्यासाठी आजपासून अनंत चतुर्दशीपर्यंत रोज आपण या सिरीजच्या माध्यमातून भेटणार आहोत आणि मी तुम्हाला आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची, बाप्पाच्या नावाची एक एक गोष्ट सांगणार आहे आणि सोबतच गणपतीच्या अशा एका गाण्याची रोज आठवण करून देणार आहे, जे गाणं तुम्ही गणपतीमध्ये एकेकाळी लूपवर नक्कीच ऐकलं असेल. मला सांगा, गणपतीला भालचंद्र नाव कसं पडलं माहिती आहे? आणि संकष्टी चतुर्थी का साजरी करतात हे माहिती आहे? या दोन्ही मागे एक अनोखी कहाणी आहे. एकदा भगवान शंकर आणि गणराय असे दोघे ब्रह्मदेवाची भेट घेण्यासाठी गेले होते. तेव्हा शंकराचं लक्ष नसताना गणपती बाप्पा उग्र रूप धारण करून ब्रह्मदेवास घाबरवायला लागले. गणरायाचं ते उग्र आणि विद्रूप रूप पाहून भगवान शंकरांच्या कपाळावरील चंद्र मोठ्यांदे हसायला लागला आणि त्याच्या रूपाची कुचेष्टा करायला लागला. हे बघून गणपती बाप्पाला राग आला आणि त्याने चंद्राला शाप दिला, तू माझ्या रूपाची चेष्टा केलीस, त्यामुळे तिन्ही लोकातील कुठलाही जीव तुझं दर्शन घेणार नाही आणि जो दर्शन घेईल त्याला मोठं पाप लागेल. गणरायाच्या शापाने चंद्राचं सुंदर रूप बदललं आणि तो कुरूप बनला. त्यामुळे त्याला स्वतःचीच लाज वाटायला लागली आणि तो लपून बसला. ही गोष्ट सगळ्या देवांना कळल्यावर त्यांना खूप वाईट वाटलं. म्हणून त्यांनी गणरायाची प्रार्थना करून चंद्राला परत त्याचं पूर्वीचं रूप प्रदान करण्याची विनंती केली. इंद्रदेवाने चंद्राला गणरायाच्या मंत्राचा जप करायला सांगितला. त्याप्रमाणे त्याने दीर्घकाळ तपश्चर्या केली. चंद्राला झालेला पश्चात्ताप आणि त्याची तपश्चर्या बघून गणपती बाप्पा त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्याला उपशाप दिला, तुला तुझं पूर्वीचं रूप प्राप्त होईल. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण चतुर्थीला तुझं दर्शन घेतल्याशिवाय माझी पूजा पूर्ण होणार नाही. तुझं दर्शन घेतल्यावरच माझे भक्त अन्न ग्रहण करतील आणि उपवास सोडतील आणि तुझी एक कला मी भूषण म्हणून माझ्या डोक्यावर धारण करेन. पण भाद्रपद चतुर्थीस कोणीही तुझे दर्शन घेतलं तर त्यांना संकटांना सामोरं जावं लागेल. एवढं बोलून झाल्यावर चंद्राला त्याचं पूर्वीचं तेजस्वी स्वरूप पुन्हा प्राप्त झालं. यामुळेच गणरायाच्या डोक्यावर चंद्रकला आली आणि त्याला भालचंद्र हे नाव पडलं.
म्हणून संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय झाल्याशिवाय आणि त्याचं दर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडता येत नाही असं म्हणतात. भाद्रपद चतुर्थीला जो चंद्राचं दर्शन घेतो त्याच्यावर चोरीचा आळ येतो आणि संकट ओढवतात असंही म्हणलं जातं. अशा या आपल्या बाप्पाशिवाय या जगात काहीही होऊ शकत नाही, कारण तोच सुरुवात आहे आणि अंतही तोच. अशा या बाप्पाचं आपण गुणगान गायलं नाही तर आपला जन्म वाया गेल्यासारखा आहे. आपल्या हाती फक्त त्याची मनोभावे सेवा करणं एवढंच आहे. अगदी हाच भाव अचूक टिपलाय कवी जगदीश्वराचं लेणं लाभलेले कवी जगदीश खेबुडकर यांनी. उलाढाल या चित्रपटातील मोरया मोरया हे गाणं संगीतबद्ध आणि स्वरबद्ध केलंय अजय अतुल या लोकप्रिय जोडीने. या गाण्यामध्ये पारंपरिक ढोल ताशांच्या केलेल्या उपयोगामुळे हे गाणं ऐकल्यावर खऱ्या अर्थानं गणेशोत्सव सुरू झाल्यासारखा वाटतो, हो ना? तुम्ही ही गोष्ट आधी ऐकली होतीत का? ऐकली असेल तर कधी आणि कुणाकडून हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा भाग आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. तुमच्या या गाण्यासंदर्भात काही आठवणी असतील तर त्याही सांगा. आजच्या भागात इथेच रजा घेते. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.